तर लातूरमधली ही थेट दृश्य आपण पाहतोय.
क्योंकि अभी तक चुनाव आया नहीं.
अभिनेता riteish deshmukh पत्नी जिनिलियासह मतदानासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेला आहे. अमित देशमुख देखील मतदानासाठी सहकुटुंब तिथे पोहोचलेले आहेत आणि संपूर्ण परिवार आपल्या मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. लातूरमधून देशमुख कुटुंब हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेलं आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नितीन, लातूरमध्ये एक प्रकारे कशा प्रकारची लढत आहे? देशमुख कुटुंब सध्या मतदान करतंय.
लातूरमध्ये जर पाहायला गेलं तर काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत होती आहे आणि आत्ताची जर घटना पाहायला गेली तर देशमुख कुटुंबीय संपूर्ण जे आहे ते बाभळगाव येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांचं मतदान आहे आणि त्या ठिकाणी ते मतदानाला आलेले आहेत. त्यासोबतच सिने अभिनेते riteish deshmukh आणि genelia देशमुख डिसोजा ह्या देखील मतदानाला या केंद्रावरती पोहोचलेले आहेत आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क जो आहे तो आता बजावलेला आहे. सोबतच वैशालीताई देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, धीरज देशमुख यांच्या पत्नी दीपशिखा देशमुख असतील, त्या देखील मतदानाच्या ठिकाणी पोहोचून त्यांनी देखील मतदानाचा हक्क जो आहे तो आता बजावलेला आहे. आणि एकूण परिस्थिती पाहायला गेली तर या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये संपूर्ण देशमुख कुटुंबीय उतरलेलं होतं. त्यामुळं एकीकडे भाजप आणि काँग्रेस अशी थेट लढत होत असताना देखील देशमुख कुटुंबाने मात्र काँग्रेसकडून मोठा प्रचार केलेला पाहायला मिळतो.
बर नितीन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर लातूरमध्ये देशमुख कुटुंबीय आपलं मतदान करताना पाहायला मिळत आहेत. सिने अभिनेता riteish deshmukh देखील इथे मतदान करण्यासाठी पोहोचलेला आहे. पत्नी genelia देशमुख देखील पाहायला मिळते. ही थेट दृश्य आपण पाहतोय तर धीरज देशमुख त्यांच्या पत्नीसह आणि riteish deshmukh पत्नी genelia डिसूजा सोबत मतदानासाठी पोहोचलेत.
आणि it's important we should go and vote.
Ma'am, Hindi में बताइए, क्या अपील करेंगे अधिक से अधिक संख्या में वोट हो इसलिए?
नहीं, मतलब ये इम्पोर्टेंट दिन है और वोट करना इम्पोर्टेंट है, तो हर सिटीज़न जाके वोट करना ज़रूरी, मुझे लगता है कि ज़रूरी है.
Thank you.
अधिक से अधिक संख्या में वोट हो, इसलिए क्या अपील करेंगे?
मैं सभी से यही अपील करना चाहता हूं कि मैं मुंबई से लातूर आया वोट करने के लिए और सभी लोगों को बाहर आकर ज़रूर मतदान करना चाहिए. मैं सबसे यही उम्मीद करता हूं कि वो अपने घर से बाहर निकले और आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है और ज़रूर जाकर वोट करें.
छुट्टियां मनाने चले जाते हैं लोग, वोट नहीं करते हैं.
वो थोड़ा अनफॉर्चुनेट है, पर मुझे लगता है कि कुछ लोगों की तकलीफ़ें भी होती है, शायद उन वजह से वोट नहीं कर पाते, लेकिन मुझे लगता है कि उन तकलीफ़ों को दूर करके थोड़ी और मेहनत लेकर हमको वोट करना चाहिए.
तर सिने अभिनेता riteish deshmukh यानं देखील मतदान केलेलं आहे आणि नागरिकांनाही मतदान करण्याचं आवाहन riteish देशमुखनं केलेलं आहे. मी सुद्धा मुंबईवरून लातूरमध्ये आलेलो आहे आणि मतदान केलंय, त्यामुळे तुम्ही सुद्धा मतदान या करा असं आवाहन riteish deshmukh यानं केलेलं आहे. ही थेट दृश्य आपण लातूरमधली पाहतोय. धीरज देशमुख त्यांच्या पत्नीसह आणि riteish deshmukh पत्नी genelia डिसूजासह मतदानासाठी पोहोचले आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय.